हे जगणे आनंदाचे प्रवचन अकरावे भाग चौथा. वर्तमान क्षणामध्ये राहण्याची आठवण. मग सुरुवात कुठून करायची? आपण शांत बसलोय, काहीही कुठल्याही तऱ्हेची उद्विग्न करणारी गोष्ट नाही, त्यावेळेला तरी आपल्याला लक्ष ठेवता येतं का? आता श्वास येतो आणि जातो हे नुसतं पाहायचं, यात काय मोठंसं, नुसता येणारा जाणारा श्वास बघायचा. पण लक्षात येतंय ना तेवढंसुद्धा लक्ष राहत नाही. साध्या येणाऱ्या जाणाऱ्या श्वासाकडे जर लक्ष राहत नाही तर ते क्रोधाच्या क्षणी कसं लक्ष ठेवणार? विपश्यनेमध्ये सुरुवातीला श्वासाकडे लक्ष द्यायला शिकवलं जातं. तीन चार शिबिरं केल्यानंतर सतीपठ्ठान म्हणून नऊ दिवसांचा एक कोर्स असतो. त्याच्यामध्ये स्मृतिप्रस्थानम, स्मृती म्हणजे वर्तमान क्षणामध्ये राहण्याची आठवण ठेवणं, याच्यावरती बुद्धवाणीतून प्रत्यक्ष शिकवलं जातं. त्यामध्ये शरीराच्या चार अवस्था आहेत. झोप म्हणजे निद्रित अवस्था. पहिली अवस्था आडवा झालो, दुसरी अवस्था उठून बसलो, तिसरी अवस्था उठून उभा राहिलो, चौथी अवस्था चालायला लागलो, काम करायला लागलो. झोपलेलो असताना जागृतता, बसलेलो असताना जागृतता, उभं राहिलो की जागृतता, चालायला लागलो की डावा पाय उजवा पाय जागृतता. चारही अवस्थांमध्ये प्रत्येक कार्यामध्ये वर्तमान क्षणाची आठवण ठेवणं. सजगतेमुळे संबंध सुधार. कोणतंही काम करीत असताना आपलं लक्ष त्या कामात असतं का? वर्तमान क्षणामध्ये जगणं हे प्रत्येक कृतीशी जोडता येतं. असं व्हायला लागल्यानंतर ज्यावेळी जीवनातले प्रश्न समस्या म्हणून उभे राहतात तेव्हा त्यातून सहजपणे बाहेर पडता येतं. समजा एखाद्या व्यक्तीशी माझं पटत नाही, ती व्यक्ती माझ्याबरोबर काहीतरी बोलते. बोलल्याबरोबर माझ्या आतमध्ये पूर्वसंस्कार उमटतात, नावड निर्माण होते. असं का बोलला, तसं का बोलला, त्याचं संचित त्याला तसं बोलवतं. तसं न बोलण्याची स्वाधीनता त्याला अजिबात नाही, कारण तो यंत्र आहे. पण त्याचं बोलणं ऐकल्यानंतर मला यंत्रासारखं नाही वागायचंय. मी साधक आहे. माझ्या मनामध्ये जे घडतंय ते मी पाहायला शिकलोय. मी जागृत आहे. याचं बोलणं ऐकलं, शब्द कानातून मेंदूपर्यंत गेले, मेंदूमध्ये काही घडलं, त्याचबरोबर एक थेंब रसायनाचा म्हणजे इंटरनल हार्मोन्सचा आतमध्ये पडला आणि सबंध शरीरामध्ये काहीतरी संवेदना व्हायला लागल्या. जागृततेने पाहिलं मी की तो जे बोलला त्याचा मी अमुक असा अर्थ घेऊन अशा प्रकारची संवेदना येऊन मी प्रतिक्रिया करणार आहे.
त्याच्यातून संबंध बिघडणार आहेत. मी शांतपणे पाहिलं तर हे बिघडलेले संबंध पुन्हा पूर्णपणे सुधारण्यासाठी मी आपणहून काहीतरी बदल करू शकेन. केव्हा? वर्तमान क्षणामध्ये. पण आता मी जर जागा न होता चुकीचा अर्थ लावून वाकडं बोललो, वाणीने आणि कृतीने जर काही चुकीच्या गोष्टी केल्या तर संबंध आणखी बिघडणार आहेत. मलाच ते सांभाळायला पाहिजेत. असं सांगितल्यानंतर पुष्कळ जण म्हणतात, म्हणजे सगळं मीच करायचं का? बाकीच्या लोकांनी मन मानेल तसं माझ्याशी वागावं? वागतात, पण सगळी यंत्रवत. आपण यंत्र नाही. हे जाणून घेऊन अध्यात्माच्या दृष्टिकोनातून स्वला, आत्मला, निजला जागं करून जर जीवन बदलायचं असेल तर हा उपाय. बदलायचं का नाही बदलायचं हा निर्णय तुमचा. चांगला जोडीदार. एका मॅरेज मॅन्युअलमध्ये एक वाक्य आहे, The success of marriage depends not on finding the right partner but on being the right partner. वैवाहिक जीवन जर यशस्वी व्हायचं असेल, विशेषतः आनंददायी म्हणजे घर असावे घरासारखे असं व्हायचं असेल तर त्याचं गमक कशात आहे? योग्य जोडीदार मिळण्यामध्ये नाही, तर आपण योग्य जोडीदार होण्यामध्ये आहे. आपण योग्य जोडीदार बनणं ही आपल्या हातातली गोष्ट आहे. मिळणं न मिळणं दुसऱ्यावरती अवलंबून आहे. आणि ही गोष्ट केवळ वैवाहिक जोडीदारापुरती मर्यादित नाही. धंद्यातील पार्टनर असेल, प्रवासातील सोबती असेल, खेळातील भिडू असेल, मैफिलीमधला साथी असेल, कुठेही कोणीही आपण चांगला जोडीदार बनू शकलो तर बात बन जाएगी. एक नवरा बायको होते. ते सांगत होते की मी आणि माझी बायको आम्ही आयुष्याची पंचवीस वर्ष मस्त मजेत घालवली आहेत. तो ऐकणारा मनुष्य म्हणाला, माझ्या माहितीप्रमाणे तुमच्या लग्नाला दहाच वर्ष पूर्ण झाली आहेत. तर तो विवाहित म्हणाला, लग्नानंतरच्या नव्हे, लग्नाआधीच्या आयुष्याचं मी बोलतोय. लग्नाआधीची पंचवीस वर्ष मस्त मजेत गेली. इंटिमेट एनिमीज म्हणजे अत्यंत जवळचे शत्रू. भांडाभांडी करण्यासाठीच जणू काही आपण एकत्र राहिलो असं वाटतं. हे जर नाही टाळलं तर दोनच गोष्टी होतात. एक तर पाश्चिमात्य देशांमध्ये होतात तसे घटस्फोट होतात. नाही घटस्फोट झाला तरी भांडं फुटलेलं असतं. मग त्याला चारही बाजूंनी मलमपट्टी करून दुसऱ्यांना दाखवायचं की नाही, आमचं भांडं अजिबात नाही फुटलेलं, एकदम ठीक आहे. पण आपल्याला माहीत आहे की त्याला बऱ्याच चिरा गेलेल्या आहेत. हे वाईट की चांगलं मला माहीत नाही, पण जर एकमेकांचं अजिबात पटत नसेल तर प्रेमाने हसत खेळत मैत्रीच्या भावनेने निराळं व्हावं. प्रयोग केला, खेळ नाही जमत. कितीही प्रयत्न केला तरी खेळ नाही जमत. वैर ठेवायची आवश्यकता नाही. नाही तर ताळ जुळली, निराळ निराळं व्हायला काय हरकत आहे?
तुम्ही सुखात राहा, आम्ही सुखात राहू. पण जर खरोखरच दमदारपणा असेल तर एकत्र बसून आपले नेमके कुठे मतभेद होतात हे शांतपणे पाहता येतं, त्यातून बाहेर पडता येतं. आणि मतभेद इतक्या छोट्याशा गोष्टींमध्ये होत असतात, एवढ्या छोट्याशा गोष्टींवरून भांडाभांडी होते, त्यात काय भांडण्यासारखं आहे असं त्रयस्थाला वाटतं. पण जे भांडाभांडी करणारे आहेत ना, त्यांचा जणू तो जीवनमरणाचा प्रश्न असतो. नसरुद्दीन पतीपत्नींचा समझोता. मुल्ला नसरुद्दीनचं लग्न होऊन वीस वर्ष झाली. अशी ख्याती होती की ते कधीही भांडत नसत. वीस वर्षात एकदाही भांडण नाही. तेव्हा एक पत्रकार आला, म्हणाला की वीस वर्ष न भांडता संसार करता, विशेष आहे, कसं काय जमतं तुम्हाला? तेव्हा मुल्ला नसरुद्दीन म्हणाले, असं आहे की लग्नाच्या पहिल्या दिवशी आम्ही दोघांनी मिळून ठरवलं की जीवनामधल्या अत्यंत महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्यांचा निर्णय सदैव मी घेणार आणि जीवनातल्या छोट्या मोठ्या गोष्टींचा निर्णय माझी बायको घेणार. तेव्हापासून आम्ही असे वागतो आहोत. सगळ्या बारीक सारीक गोष्टींचा निर्णय ती घेते, सर्व महत्त्वाचे निर्णय मी घेतो. त्यावर ते पत्रकार म्हणाले, काही उदाहरणं द्या, महत्त्वाच्या गोष्टी कुठल्या, छोट्या मोठ्या गोष्टी कुठल्या? मुल्ला म्हणाले, महत्त्वाचा निर्णय देव आहे किंवा नाही याबद्दलचा निर्णय मी घेतो. इराक आणि इराण यांच्यामध्ये युद्ध व्हावं की न व्हावं याबद्दलचा निर्णय मी घेतो. आणि घराला रंग कोणता लावावा, मुलांचं नाव काय ठेवावं, या किरकोळ गोष्टी आहेत, यांचा निर्णय ती घेते. जागृतीचा सराव. पण देव आहे की नाही, इराण आणि इराकमध्ये युद्ध व्हावं की न व्हावं यावर संसार अवलंबून नाही. छोट्या मोठ्या गोष्टी म्हणजे मुलाला कुठल्या शाळेत घालायचं, वाढदिवसाला कुठलं काय घ्यायचं, किंवा आता सिनेमाला जायचं, तुम्ही येता का, मी येणार नाही, माझं तुम्ही नेहमीच नाही म्हणता, या छोट्या मोठ्या गोष्टीतून जे काही निर्माण होतं तिथे आपले सगळेच्या सगळे तथाकथित अगदी बारके परंतु खरे तर मोठे भांडणाचे अवसर असतात. तिथे जागं न होता येणं यासाठी शांत वेळेला जागं राहता आलं पाहिजे. समजा तुम्हाला पोहता येत नाही नि कोणीतरी सांगितलं की पोहण्यामध्ये काय आहे, पाण्यात पडलं, हातपाय मारले की पोहता येतं, त्याच्यामध्ये काय अवघड आहे. मग एकदम जाऊन समुद्रात उडी टाकाल? येईल पोहता? पोहता यायला पाहिजे, काही अवघड नाही हे जरी खरं असलं तरी पण कुणाला तरी घेऊन कंबरभर पाण्यात, छातीभर पाण्यात आधी शिका. कुणीतरी तुम्हाला आधी शिकवेल. बुडलात, नाकातोंडात पाणी गेलं तरी फारसं काही बिघडणार नाही. पोहायला यायला लागलं की शांत तलावात पोहा, त्याच्यानंतर जरा संथ प्रवाह असलेल्या छोट्या नदीत पोहा, मग पूर आलेल्या नदीत पोहा. आणि तसं पोहायला यायला लागलं की कितीही खोल पाण्यात तुम्ही पोहू शकता.
काही वाटेल ते झालं तरी पोहता आलं पाहिजे. तसंच जीवनाच्या तापलेल्या क्षणामध्ये जागं राहता येण्यासाठी आधी शांत क्षणांमध्ये जागं राहता आलं पाहिजे. म्हणजे मग योगरतो वा भोगरतो वा संगरतो वा संगविहीनः, कोणत्याही परिस्थितीमध्ये कितीही उद्विग्न करणारी परिस्थिती जरी आली तरी शांत राहणं अवघड नाही. दुःखेष्वनुद्विग्नमनाः सुखेषु विगतः स्पृहा वीतरागभयक्रोध स्थितधीर्मुनिरुच्यते. भीती क्रोधाच्या कुठल्याही क्षणामध्ये मनुष्य अलिप्त राहू शकतो. अलिप्त राहण्याची साधना होते. अलिप्त म्हणजे कोठे राहणार? हा मी सगळ्या रिपूंचा, सगळ्या वासनांचा भांडार आहे आणि स्व निज जो आहे तो साक्षी आहे. या मीच्या कचाट्यातून सुटून त्या स्वच्या राज्यामध्ये, किंगडम ऑफ गॉड, इथे आपल्याला प्रस्थापित व्हायचंय. हे साधनेशिवाय सुतराम शक्य नाही. कोणी तुमच्या डोक्यावरती हात ठेवला, कुंडलिनी जागृत केली असं म्हटलं म्हणजे काही फरक पडत नाही. तुम्ही जसे आहात, जे संचित आहे, जे रेकॉर्डेड आहे ते तुमच्याशिवाय दुसरं कोणीही काढू शकत नाही. ते तुमचं तुम्हालाच काढायला पाहिजे आणि ते जागृत राहूनच करायला पाहिजे. उद्धरेत आत्मानात्मम न आत्मानम अवसादयेत.